आमच्या आईला अभ्यासाला जातो हे सांगून येतोय तुम्ही.
मग येत जाऊ नकोस, घरीच अभ्यास करून मोठं जाटलिंदार हो.
का करताय तुम्ही एवढं समद?
कोण आहे मी तुमची?
तरी दादा म्हणलाच होता, समजा जास्त बदनाम करणारा शब्द कुठला असेल ना तर तो म्हणजे प्रेम.
हा कॅफे ना कोणाच्या तुकड्यावर उभा केलेला नाहीये. अशा भुरट्या धमक्यांना घाबरून बंद करायला, कळलं ना?
आलात तुम्ही, मग थांबा. आला आहात तर चॅनेल सबस्क्राईब करा. का? चला सांगते. बरं, ITSMAJJA channel हे तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर हा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठीच आहे. पण ITSMAJJA channel जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. ITSMAJJA channel subscribe करण्याचे खूप कारणं मी तुम्हाला देऊ शकते, पण काही कारणं देते. बरं, ITSMAJJA original या आपल्या चॅनलवर ओरिजिनल कॉन्टेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि बघायला मिळतोय कारण आम्ही घेऊन आलोय Aathvi-A, पाऊस, dahavi अ आणि आता मैत्रीचा सातबारा या आमच्या सुंदर चार web series. Aathvi-A ही ITSMAJJA ओरिजिनलची पहिली web series. या वेब सिरीजचे आत्ताचे जर व्ह्यूज आपण बघितले तर ते मिलियन्सच्या घरात आहेत. गावाकडची लहान मुलं, शाळा आणि त्यांचं प्रेम हे म्हणजेच Aathvi-A. आणि आता दहावी अचे व्हिडिओज हे दोन दिवसात मिलियन्सच्या घरात पोचतायत आणि तेही असे. बरं, इतके वर गेल्यानंतर ते तुम्ही बघितले नाहीत असं तर होणारच नाही. बरं, पाऊस ही आपली web series आहे ती प्रेमावर आहे. दोन प्रेम करणाऱ्या सायली आणि विशालवर आहे. तर ही web series तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, कारण का याला अनेक पुरस्कार देखील मिळालेत. आणि आत्ता जी web series सुरू आहे ती म्हणजेच मैत्रीचा सातबारा. सहा जिवलग मित्रांवर आधारलेली ही web series नक्कीच तुमचं मनोरंजन करेल. यालाही तुम्ही प्रेम देताय, पण अजून प्रेम मिळालं तर इट्स मज्जाला वाईट नाही वाटणार. बरं, हे सगळं झालं ओरिजिनल वेब सिरीजचं. आता तुम्हाला मनोरंजन सृष्टीतील अनेक दिग्गज कलाकारांचे इंटरव्ह्यूज बघायचे, त्यांच्या आयुष्यात घडलेले काही किस्से ऐकायचे आहेत, तर ठाकूर विचारणार आहेच आणि त्यासोबतच आहे मज्जाचा अड्डा. अनेक दिग्गज कलाकार इथे येऊन गेलेत, त्यांची छोटी झलक चला बघूयात.
मी स्पष्ट बोलते, समोरच्याने त्याला फटकळ म्हणायचं, स्पष्ट म्हणायचं का ॲरोगंट म्हणायचं, उद्धट उर्मट म्हणायचं, हे त्याच्या मानसिकतेवर ठरतं.
मे बी कौतुक होतं, पण ते marathi इंडस्ट्रीला माझ्याकडून आणखीन काहीतरी खूप मोठं हवंय. <laughs>
तिच्या डोळ्यात एक रिलीफ असतो ना, की आपलं एक टेन्शन होतं पूर्ण. कितीतरी वर्ष मी माझ्या आईच्या डोळ्यात माझ्यासाठी टेन्शन बघितलेलं आहे.
म्हणजे आपण एकत्र काम करतोय, त्यांना कळलं की अमुक अमुक काम कामासाठी गणेश मयेकर चाललाय किंवा हा, तर तिथे त्यांना तुला तुम्हाला मिसगाईड करून ती स्वतः कामं मिळवणारी लोक आहेत.
तर खूप पॉझिटिव्हली मी माझं आयुष्य घेत असे. माझे सगळे म्हणजे माझा ट्रेनचा प्रवास माझ्यासाठी मज्जा होती, त्या माझ्या रोजच्या फेरीवाल्या माझ्यासाठी मज्जा होती, मी ड्रेस मटेरियल सामान विकत घ्यायला जाते, सगळी मज्जा आहे. It's all fun.
तुम्ही किती फेमस आहात, तुम्ही इंस्टाग्रामवरती किती, पण त्यांनी जे शिक्षण घेतलंय पाच वर्षाचा आप- आम्ही जो अभ्यास करतो तो विचारत नाहीत.
परंतु भाषेचा म्हणून एक रिदम असतो ना, तो नको का सांभाळायला? पण तो नाहीच सांभाळला जात. त्यामुळे news मीडिया सुद्धा नाही.
उद्या माझ्याबद्दल तुला कोणी काही सांगितलं की मी तुझ्याबद्दल असं म्हटलं, निर्मात्याबद्दल असं, समोर यायचं आणि मला विचारायचं, पाठीमागे चर्चा नाही करायची. समोर येऊन विचार. मी चुकीची असेल मी दहा वेळा सॉरी म्हणेन,
करेक्ट.
पण मी चुकीची नसेल तर कोणाचा बाप खाली आला तरी मी म्हणणार नाही.
कॅरेक्टर म्हणून का करावं? तर मला म्हणाले काय हरकत आहे. म्हटलं नाही सर, काय आहे, माझं बॅगेज आहे, माझी पत्रकार मंडळी, माझी तेरा करोड ऑडियन्स आहे, त्यांना माझ्याकडे बघण्याचा माझ्याकडचा एक दृष्टिकोन वेगळा आहे.
मगासपासून मी ज्या ओरिजिनल वेबसिरीजबद्दल बोलते त्याचे ट्रेलर तुम्ही एकदा बघा, म्हणजे काय होईल, तुम्हाला कळेल त्या नक्की वेबसिरीजमध्ये काय आहे. आणि मग तुम्ही वेबसिरीज बघायला जाल आणि तिथे कमेंट सेक्शनमध्ये ती वेबसिरीज तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून सांगाल. चला तर मग मोठे ट्रेलर नाही दाखवणार आहे, छोटे ट्रेलर बघूयात.
असं नाही म्हणजे आमच्या आईला अभ्यासाला जातो हे सांगून येतोय तुम्ही.
मग येत जाऊ नकोस, घरीच अभ्यास करून मोठं जाटलिंदार हो.
मी आता कर्कटकनं नाव लिहिले ह्याच्यावर, हे बघ.
उद्याच्याला माझ्या हातावर पेन लावलीशील मग मी होईल का तुझा?
चेक करायचं का आपण प्रत्येकानं तिच्या नजरला नजर भिडवायची, ती ज्याच्याकडे बघून हसल समजायचं ती त्याच्याकडे बघते.
का करताय तुम्ही एवढं समजा?
कोण आहे मी तुमची?
मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
तुम्ही भेटायला येताय?
तुम्हाला कसं कळलं?
सातारा एस टी स्टँडवर भेटूयात. मी तुमचा आवडता चाफा हातात घेऊन उभा असेल.
विशाल.
सायली, मी विशाल.
दहावीत आलोच कसा हेच समजेना झालंय बघ. दहावीचं वर्ष लय महत्वाचं आहे.
अरे मग काय, यावेळी बोर्ड असतो आपल्याला.
अरे मी काय केलंय? मी तिला म्हणलं होतं तू लिही, पण तीच नको म्हणली.
तू लिहित असताना कशी गेलते तेवढी माणूस काय तिच्यात.
म्हणजे माझ्यात नाही का?
ए ढोल्या सागऱ्या, तुला आणि तुझ्या भावाला आठवीत कसा आणला होता विसरलास होय? आता असं आणीन का नाही मैद्याच्या पोत्या, तुला बसाई बी याचं नाही.
नियम नंबर एक, घर शांत आणि सुरक्षित ठेवायची पूर्ण जबाबदारी तुमच्यावरच असेल.
तुला कसं माहिती सांग ना मला.
सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे.
इतक्या सुंदर web series प्रेक्षकांना दिल्यानंतर आता ITSMAJJA पुढे काय घेऊन येणार आणि या पुढील येणाऱ्या वर्षात नक्की काय करणार याची उत्सुकता खरं तुमच्यासारखी मला पण आहे. पण इट्स मज्जाने ठरवलंय की प्रेक्षकांना नाराज नाही करायचं आणि ह्या येणाऱ्या वर्षात अनेक मराठी नवीन web series तुमच्या भेटीला आम्ही घेऊन येतोय. I hope तुम्ही सगळे त्यासाठी तयार आहात आणि ITSMAJJA channel हे सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका, कारण का हे सगळं खास तुमच्यासाठी करतोय. तर जाता जाता पुन्हा एकदा मी मज्जा गर्ल अंकिता तुम्हाला सांगते, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे सगळे ट्रेलर, सगळी गाणी, सगळे इंटरव्ह्यूज आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता घेते तुमचा निरोप. Bye bye.